अस्सलाम वालेकुम, जय भीम, जय शिवराय. मैं रुहीना शेख. आज दोपहर में जो मैंने वीडियो डाली थी वो बच्ची के रिगार्डिंग में, अभी कुछ देर पहले ही पॉस्को अंतर्गत गुना दाखिल हो चुका है यहाँ पर. और जितने भी लोग यहाँ पर मौजूद हैं, इन लोगों का भी बहुत बहुत शुक्रिया, जो बोलते बराबर एक साथ वो लोग आ गए. ताई, आप थोड़ा सा बोलिए आप.
ताईंनी मला थोडीशी माहिती सांगितली होती की असं असं प्रकरण झालेलं आहे ताई खेडमध्ये, तर पोलीस गुन्हा दाखल करून घेत नव्हते वाटतं त्यावेळेस. तर मग मी लगेच निघाले तिथून. माझ्या काही छावा संघटनेची सगळी आमची टीम आली होती आणि इथं आल्याच्या नंतर सरांनी ते गुन्हा दाखल करून घेतलेला आहे, पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. म्हणजे सहकार्य आहे खूप पोलिसांचा आम्हाला.
ते PI More सरांचा आम्ही धन्यवाद करतो. त्यांनी सहकार्य केलं म्हणून आम्ही त्यांचे आभारी आहात. आणि पुढे पण कोणती पण महिलाची तक्रार आली तर सकाळी 8 वाजेपासून रात्री 8 वाजेपर्यंत त्याला रखडून ठेवू नका. जेव्हा आले ना तेव्हा गुन्हा दाखल करा, एवढं आवाहन करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. सही है ना, सुबह 8 बजे से आए हुए ना.